नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज 29 ऑक्टोबर 2025. ज्या montha चक्रीवादळाची जी चर्चा चालू होती ते काल 28 तारखेला रात्री 9:30 ते 11च्या सुमारास जवळपास काकीनाडाच्या आसपास लँडफॉल झालं. लँडफॉल होताना त्याची 50 नॉटिकल म्हणजे जवळपास 110 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगाने गती त्याची होती. तर आता जर बघितलं तुम्ही, त्याचं लोकेशन बरंच मध्ये आलंय. भद्राचलम जे आपलं पवित्र तीर्थक्षेत्र आहे, त्या भद्राचलमच्या आसपास येताना त्याची गती हे 25 नॉटिकल आहे, म्हणजे जवळपास 50 किलोमीटर प्रति तास, म्हणजे निम्म्या स्पीड त्याचं कमी झालं. त्यामुळे ते आता montha चक्रीवादळ न राहता डिप्रेशन, डीप डिप्रेशन किंवा डिप्रेशन बनलंय आता. तरी पण त्याची गती ही 50 किलोमीटर प्रति तास. जेव्हा रात्री लँडफॉल झालं तर जवळपास 150 मिलीमीटर पाऊस हा भद्राचलम आणि आसपासच्या ज्या भागामध्ये काकीनाडा वगैरे परिसरात 150 ते 200 मिलीमीटर पाऊस, जबरदस्त पाऊस कोसळला आणि बऱ्याच जहाज देखील त्याच्यामध्ये अटकून, समुद्रात अटकून पडले होते. मोठा मोठा उंच लाटा त्या ठिकाणी उसळत होत्या. तर आता हे चक्रीवादळ न राहता डिप्रेशन बनलंय. आता हे डिप्रेशन साधारणपणे त्याचा ट्रॅक देखील नागपूरच्या आसपास दिसतो, तर ते देखील बघू. पण इकडे अरबी समुद्रामध्ये जे काही उत्तर महाराष्ट्राला हिट करतंय त्याच्या परिणाम स्वरूप 21 तारखेला बनलं होतं सायक्लोन. IMDचं जे काही सायक्लोन ट्रॅकर आहे त्याच्यावरून आपण त्याचा ट्रॅक पहिल्यापासून करत आलोय. तर चमत्कारिकरित्या ते ह्या बाजूला जाऊन बघा, त्याचा बाण आज 28 तारखेला संध्याकाळी ह्या बाजूला सरकला, म्हणजे ते गुजरातकडे येणार हे निश्चित झालंय आणि गुजरातच्या आसपासच ते डिप्रेशन त्या ठिकाणी फिरताना दिसतंय. म्हणून आज 29 तारखेला पावसाच्या शक्यता या सगळीकडेच आहे. आता जे montha चक्रीवादळाचं डिप्रेशन आणि ह्या डिप्रेशन दोन्ही डिप्रेशन बनले, याचा प्रभावाने कुठे किती पाऊस होईल ते बघू. तर बघा, या ॲनिमेशन वरून तुम्ही बघू शकता की कशा स्वरूपामध्ये काल रात्री जे काही montha चक्रीवादळ लँड झालं तर ह्या ठिकाणी ही चक्राकार परिस्थिती फिरताना दिसते आणि इकडे डिप्रेशन हे उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस देणार त्याचा परिणाम आणि दोन्ही बाजूला महाराष्ट्राच्या बाजूला आता पाऊस होणार आहे आज. तर त्या स्वरूपात काल बघा, काल अशा पद्धतीने लँड झालं ते. ही लँडिंग प्रोसेस रात्री 9-10 वाजता या ठिकाणी भद्राचलमच्या आसपास लँड झालं. लँड झाल्यानंतर जे काही भद्रगिरी आणि महेंद्रगिरी ज्या पर्वत शृंखला आहे त्याच्यामुळे त्याची इंटेन्सिटी कमी होऊन 50च्या जे काही 100 110 स्पीड होतं ते 50च्या स्पीडनं ते त्या ठिकाणी राहिलं. आता हे डिप्रेशन बघा, उद्या परिस्थिती अशी बनते तर साधारणपणे महाराष्ट्राच्या आत शिरते. अगदी नागपूर, नांदेड आणि अकोला, अमरावती या भागातून ते असं या बाजूला जाते. त्यावेळेस हे देखील डिप्रेशन या बाजूला इम्पॅक्ट करते. हे बघा, हे डिप्रेशन फिरताना दिसते. ही परिस्थिती साधारणपणे 30 तारखेची आपल्याला दिसते आणि 31 1 तारखेला ते डिप्रेशन मोन्थाचं बाजूला निघून जात आहे. मात्र 1 तारखेला बघा, 2 तारखेला परिस्थिती कशी आहे. 2 तारखेला देखील ही परिस्थिती डिप्रेशन हे आपल्याजवळ फिरताना दिसतंय. त्यावेळेस नाशिककडे पाणी असणारच. ही 3 तारखेला, 3 तारखेच्या आसपास देखील महाराष्ट्रावर ढगाळ परिस्थिती दिसते. 4 तारखेला देखील अशी परिस्थिती ही आपल्याला दिसते. आणि नंतर 5 तारखेची ही इमेज, 5 तारखेला बऱ्याच खालच्या स्वरूपात येऊन 6 तारखेला पूर्ण महाराष्ट्रातील पाऊस हा त्या ठिकाणी आपल्याला साफ होताना दिसतो. तर मित्रांनो, montha चक्रीवादळ लँड झाल्यानंतर साधारणपणे बघा तुम्ही बघू शकता की montha चक्रीवादळ हे अंदरुनी भागात आलंय. आता इथं भद्राचलमच्या आसपास या ठिकाणी जो पिवळा कलर दिसतो इथे जोरदार पाऊस त्या ठिकाणी चालू आहे. तर त्याचा ट्रॅक पूर्वी असा नागपूरच्या रिकर्व दाखवत होता, परंतु सध्या नवीन फॉरकास्टिंग नुसार थोडा ट्रॅक हा असा विदर्भाच्या कोपऱ्यावरून आणि अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये उद्या, आज देखील 29 तारीख, 29, 30 आणि 31 तारीख 3 दिवस जबरदस्त पाऊस हा विदर्भ आणि मराठवाड्याच्या या भागामध्ये होणारच. आणि हे झालं ह्या सिस्टीमचा प्रभाव. आता ह्या दोन्ही सिस्टीमचा मिळता जुळता प्रभाव कुठे होईल बघा. हे जे आहे हे डिप्रेशनचा प्रभाव पोरबंदरच्या आसपास आल्यानंतर हे पुढील 4 दिवस इथेच रेंगाळताना दिसते ते. त्याच्याचा प्रभावामुळे नाशिकमध्ये आणि नाशिक, धुळे, जळगाव, पुणे, नंदुरबार, सातारा या भागामध्ये याच्या प्रभावामुळे आज देखील दुपारनंतर पावसाची शक्यताही आहे. उद्या 30 तारीख, उद्या देखील याच्या प्रभावामुळे आणि याच्या मिळत्या जुळत्या प्रभावामुळे दोन्हीकडून बाष्प त्या ठिकाणी ह्या बाजूला भेटणार आणि आज 29, 30 तारखेला पावसाचा प्रभाव त्या ठिकाणी शक्यता या आहेत. मात्र विदर्भामध्ये जबरदस्त पाऊस हा सर्वच जिल्ह्यात दिसतो. अगदी गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, हिंगोली, अकोला, अमरावती, चंद्रपूर आणि या सगळ्याच भागात दिसतो. इकडे अगदी परभणी, बीड, जालना, नंतर नांदेड, धाराशिव, इकडे छत्रपती संभाजीनगर, इकडे जळगाव या भागामध्ये देखील पावसाची शक्यता या चांगल्या दिसतात. अगदी सोलापूर पर्यंत शक्यता ह्या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी दिसतो. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि जो कोकणाचा रिजन आहे त्याचा ह्या सिस्टमचा प्रभाव इकडे होणार. अगदी सोलापूर पर्यंत इम्पॅक्ट हा चक्रीवादळाचा प्रभाव त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून ह्या 2 दिवस, 2 ते 2 दिवस विदर्भामध्ये 29, 30, 31 म्हणजे 2-3 दिवस या डिप्रेशनचा प्रभाव त्या ठिकाणी राहणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि ह्या डिप्रेशनच्या प्रभावामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिक, पुणे आणि आसपासच्या जिल्ह्यामध्ये याचा प्रभावामध्ये आधी छत्रपती संभाजीनगर पर्यंत याचा हा सगळा प्रभाव या डिप्रेशनचा प्रभाव आपल्याकडे 4-5 दिवस राहणार आहे. म्हणून साधारणपणे 29 आज देखील पावसाची शक्यता आहेच. पॅचेसमध्ये सकाळी देखील आज पाऊस झाला. पॅचेसमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पॉकेटमध्ये पाऊस पडणार. 29, 30 तारखेला 31 तारखेपर्यंत पावसाची शक्यता. नंतर थोडस 1 तारखेला असं दिसतं की गुजरातमधून मध्ये सरकतं, त्यावेळेस ह्या भागामध्ये सुरत, नाशिक आणि जो काही नाशिकचा उत्तर भाग आहे या भागात पावसाची शक्यता. एकंदर 3-4 तारखेपर्यंत शक्यता ह्या मी पहिल्यापासूनच सांगतोय की 4 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता या आपल्याला दिसतात आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. धन्यवाद.